हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एक असा जादुई उपाय किंवा एक जादुई गुडलक पाऊच बनवायला आपण शिकणार आहोत. गुडलक potli देखील याला आपण म्हणू शकतो, जी घरच्या घरी आपण बनवायला शिकणार आहोत. ही बनवताना कोणत्याही दिवसाची किंवा कोणत्याही चांगल्या किंवा मुहूर्ताची अशी काही ब-, बघायची गरज नाही आहे. कधीही तुम्ही बनवू शकता, मनात वाटेल तेव्हा, मनातील तुमची इच्छा पूर्ण करण्याकरिता. तर ही गोष्ट आपण घरी बनवायला जी शिकणार आहोत, जी प्रत्येक तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारी असणार आहे व गुडलकला खेचून तुमच्यापर्यंत आणण्याची क्षमता ठेवते ही गुडलक potli किंवा हे पाऊच. जादुई गुडलक पाऊचच आपण ह्याला म्हणू शकतो की एखाद्या पाऊचप्रमाणे आपण हे कॅरी करू शकतो. कारण बऱ्याच वेळा काय होते, व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये खूप पैसा कमवत असते. असं नाही आहे की बऱ्याच जण बरेच व्यक्ती खूप पैसे कमवतात, अतोनात त्यांच्याकडे पैसा येतो, नाही असा नाही आहे, पण वाऱ्यासारखा पैसा कुठे जातो तेच कळत नाही नेमकं. बचत केल्याने बचत होत नाही व प्रत्येक मनातील इच्छा ही मारावी लागते. मन मारून अनेक जण दिवस ढकलत असतात की आज नाही भेटले तर उद्या मिळेल, यावेळेस पैसे गेले तर पुढच्या वेळेस आपण घेऊ, असा प्रत्येक जणाचा अनुभव असणार आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणाकोणाला असा अनुभव येत आहे. त्यासाठीच आजचा आपण हा साधा, सोपा आणि सरळ उपाय बघणार आहोत, ज्या उपायाने आपल्या घरातील प्रत्येक कमवणाऱ्या व्यक्तीला फायदा होईल. म्हणूनच घरातील प्रत्येक कमवणाऱ्या व्यक्तीकडे हा पाऊच असायलाच पाहिजे. मग घरात एक, दोन, तीन कितीही कमवणाऱ्या व्यक्ती असू देत, तर त्यांच्याजवळ हे लकी पाऊच एक ल-, तुमचं जे गुडलक आहे ते खेचून आणण्याची क्षमता ठेवण्यासाठी नक्की वापर करायचा आहे. चला तर मग आपण बघूया फार वेळ न लावता की कसे आहे हे बनवायचे जादुई पाऊच. पण तत्पूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती की तुम्ही स्तुतीस मराठी कॉर्नरला अजून सबस्क्राईब जर केले नसेल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, तर अशाच इंटरेस्टिंग वास्तुविषयक, ज्योतिषविषयक ज्या माहिती असतात त्या मिळवण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मला तुमच्याकडून एक सपोर्ट सिस्टीम म्हणजे तुमचा साथ, एक उत्साहवर्धक असा व्हिडिओ बनवण्यासाठी, पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचं लाईक मला खूप महत्त्वाचं ठरतं. आता आपण हे गुडलक चार्म बनवायचं कसं ते बघूया.
त्यामध्ये मला एक तुम्हाला सांगायचं आहे की त्याचबरोबर माझे व्हिडिओ उपाय तुम्हाला आवडत आहेत, तुमच्या जीवनात अनेक चांगले बदल घडत आहेत या उपायांमुळे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते, खूप खूप धन्यवाद देते तुम्हाला. Thank you म्हणायचं होतं मला, म्हणून मी तुमच्या आभार मानण्यासाठी तुमचा साथ आणि सपोर्ट माझ्यासोबत असाच कायम ठेवण्यासाठी छोटासा धन्यवाद तुम्हाला दिलेला आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिलं छोटंसं पाऊच हवं आहे, जे प्लॅस्टिकचं झिपलॉक पाऊच पण येतं बघा, छोटीशी बॅग येते, जे अक्षदा वगैरे लग्नकार्यात छोटीशी झिपलॉक बॅग वापरतात, हां तशा प्रकारची आपल्याला ती बॅग हवी आहे. यामध्येच तुम्हाला गोल्डन किंवा सिल्वर कलरच्या पोटल्या पण मार्केटमध्ये मिळतात छोट्या छोट्या, सोनारही आणि आजकाल ह्या पिशव्या ठेवतात थैली टाईप, तर त्या देखील तुमच्याकडे जर असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. आता यामध्ये तुम्हाला एक रुपयाचा कॉईन किंवा पाचचा, दहाचा किंवा वीसचा कोणताही कॉईन जो तुमच्या आव तुम्हाला आवडेल किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल इझिली तो कॉईन घ्या. एक सुंठाचा तुकडा लागणार आहे आपल्याला, पुदिन्याची पाच पाने, तुळशीची पाच पाने आणि ही जी पाने सांगितलीत मी ती ड्राय म्हणजे सुकलेली पाने घ्या, वाळवलेली. थोडीशी वाळवली की त्यानंतर एक दिवस अगोदर वाळवून मग पुढच्या दिवशी ही रेमेडी तुम्ही करून घ्या. त्यासोबतच दोन दालचिनीच्या काड्या आणि विलायची दोन लागणार आहेत आपल्याला. आता ह्या सगळ्या वस्तू पाऊचमध्ये तुम्ही ठेवायच्या आहेत आणि जो कॉईन सांगितलेला आहे तो कॉईन तुम्हाला त्या कॉईनवरती पहिला तो स्वच्छ करून घ्यायचा गंगाजलने किंवा गुलाबजलने, तो स्वच्छ करून त्यावरती काळ्या किंवा निळ्या मार्करने दोन्ही बाजूला एट झिरो एट हा नंबर लिहायचा आहे कॉईनच्या. मार्करने लिहिल्यामुळे तो लगेच मिटणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही मार्करनीच लिहा. व त्यानंतर हा पाऊच तुम्ही हा कॉईन त्या पाऊचमध्ये टाकून हा पॉ ह्या जो पाऊच आहे तो बंद करू शकता. आणि यामध्ये तुम्ही एका हातावर हा पाऊच घेऊन दुसरा हात त्यावर झाकायचा आहे व त्यानंतर या पाऊचवर तुम्ही इष्टदेवतेचा म्हणजे ज्या कोणत्या देवाची तुम्ही उपासना आराधना करता, तुम्हाला आवडतं त्या देवाचं करायला, तर त्यांचे नाव तुम्ही अकरा वेळा घ्यायचे आहे. म्हणजे अकरा वेळा तुम्ही त्या नावाचा जप करायचा आहे. हे नाव घेताना मनामध्ये पॉझिटिव्ह भावना ठेवायची आहे तुम्ही की हे पाऊच माझ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत आहे, माझ्या सगळ्या चांगल्या एका मागोमाग एक इच्छा पूर्ण होत आहे व धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर हे पाऊच प्रत्येकाने आपल्याजवळ ठेवायचं आहे सतत. जेव्हा आपण पर्स वगैरे बदलतो किंवा जेंट्स कपडे वगैरे शर्ट बदलतील तेव्हा ते पाऊच नक्की दुसऱ्या शर्टमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. मग त्यामुळेच तुम्हाला याचा जो पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहे ते तुम्हाला सतत तुमच्यासोबत जाणवतील आणि हळूहळू याचा फरक तुम्हाला दिसू लागेल. हे झालं पैसा खेचणारे गुडलक पाऊच आपलं तयार. रोज कामावर जाताना हे तुम्ही घ्यायचं आहे.
त्याचबरोबर तुम्ही डाव्या तळहातावर, तुमच्या डाव्या तळहातावर जी अंगठ्याच्या बरोबर खालचा फुगीर भाग आहे, ज्याला आपण शुक्र पर्वत म्हणतो, बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नाही त्यांनी बरोबर अंगठ्या अंगठ्याच्या खाली फुगीर भाग येतो, त्याला शुक्र पर्वत म्हणतात, हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी आपल्याला तो स्ट्रॉंग करायचा आहे. स्ट्रॉंग यासाठी करायचा आहे की शुक्र जेव्हा बलवान होतो तेव्हा लक्झरियस वस्तू आपल्याला मिळतात. म्हणूनच आपण नेहमी एक चांगले अत्तर किंवा परफ्यूम या शुक्र पर्वतावर आणि मनगटावरती लावायचा आहे आणि तिथे त्या ठिकाणी उंचवट्यावरती तेहतीस डबल थ्री हा आकडा लिहून गोल करायचा आहे. निळा पेन वापरला तरी चालेल, हिरवा पेन असेल तरी चालेल. त्यानंतर तुम्ही हा जो आकडा लिहिलेला आहे त्याला गोल करायचा आहे आणि हे जे तुम्ही मनगटावर आणि तुमच्या शुक्र पर्वतावर जे अत्तर किंवा स्प्रे लावलेला आहे त्याच हाताने दुसऱ्या हाताच्या शुक्र पर्वतावर एकमेकांना चोळून शुक्राचा मंत्र म्हणायचा आहे. ओम शु शुक्राय नमः हा मंत्र म्हणत तुम्ही जितक्या वेळा म्हणून होईल तुमचा, दोन वेळा होईल, तीन वेळा होईल, पाच वेळा होईल, तितक्या वेळा म्हणून तुम्ही न चुकता ही स्वतःला सवय लावायची आहे. हा खूपच आजचा जो आत्ता मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे दोन्हीही खूप पॉवरफुल उपाय आहे, लक्षात घ्या. खूप ट्राय आणि टेस्टेड उपाय आहे हा. बऱ्याच जणांना याचा अचूक परिणाम जाणवलेला आहे. तसाच अचूक परिणाम तुमच्या आयुष्यात जाणवायला पाहिजे, यासाठी तुम्ही मनामध्ये ठाम विश्वास ठेवून दररोज न चुकता ही रेमेडी करायला सुरुवात करायची आहे. हा मंत्र जेवढा सिद्ध होत जाईल तेवढ्या लक्झरियस गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होत जातील आणि तुम्हाला याचा फायदा होत राहील. जेव्हा आपल्याला वाटेल हे पाऊच खराब झालं आहे, यातल्या यातली जी पानं आहेत ती पूर्ण खराब झाली किंवा चुरा झालेला आहे, तर तुम्ही पुन्हा ही पोटली नवीन बनवू शकता, काही हरकत नाही. तर असं हे गुडलक पाऊच तुम्ही सगळ्यांनी आपल्या स्वतःजवळ नक्की ठेवायचं आहे आणि शुक्र पर्वत स्ट्रॉंग करायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.